दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी पैठण तालुक्यातील बिडकीन येथील सरस्वती भुवन विद्यालयासमोरील एका फळ विक्रेत्याला तिघा जणांकडनं जबर मारहाण करून गंभीर जखमी करण्यात आलं. सविस्तर माहिती अशी आहे की सरस्वती भुवन विद्यालयासमोर हा फळ विक्रेता हुजेफ आसिफ बागवान याच्याकडे केळी घेण्यासाठी आलेल्या ग्राहकांनी केळी दाबून पाहिली. या कारणावरनं ती दाबू नको असा फळ विक्रेत्यानं सांगितलं असता या कारणावरनं त्या दोघांमध्ये हुज्जत आणि बाचाबाची झाली. काही लोकांनी हा चालू असलेला वाद मिटवला. काही तासानं त्यानंतर वाद घालणारे व्यक्ती राहणार गिरणेर तांडा, तालुका जिल्हा छत्रपती Sambhajinagar इथं जाऊन परत वाद घालण्यासाठी तीन जण दुचाकीवर आले. भांडणाचा कट रचून फळ विक्रेत्याला लोखंडी मोजमापानं डोक्याला जबर मारल्यानं रक्तबंबाळ होऊन मोठी दुखापत हुसेब बागवान त्या फळ विक्रेत्याला झाली. सदर घटनास्थळी नातेवाईकांनी आणि मित्र कंपनी यांनी जखमी झालेल्या होजे बागवान याला उपचारासाठी बिडकीन ग्रामीण रुग्णालय इथं दाखल करण्यात आलं असता डॉक्टरांनी प्रथमोपचार करून छत्रपती संभाजीनगर शासकीय रुग्णालय इथं हलवलं. या मारहाणीतील संशयित आरोपी राहुल जयसिंग चव्हाण वय चोवीस, राहणार गिरनार तांडा यास पोलिसांनी ताब्यात घेतलं असून दोन आरोपी यांच्या विरोधात बिडकीन पोलीस स्टेशन इथं गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. प्रतिनिधी Aleem Shaikh, Chhatrapati Sambhajinagar, N T V news Marathi.